नमस्कार, Aswad Marathi Recipesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सोप्या पद्धतीने चविष्ट असा पालकचा गरगटा कसा बनवायचा ते बघूया. पालकचा गरगटा बनवण्यासाठी मी इथं पाव वाटी तुरीची डाळ घेतली आहे, पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे, त्याचबरोबर पाव वाटी मसूरची डाळ घेतली आहे. आता या डाळी मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. इथं मी डाळी स्वच्छ धुवून घेतल्या आहे. यामध्ये आता आपण पाणी टाकूया. डाळ शिजण्यासाठी यामध्ये मी 3 ग्लास पाणी टाकणार आहे. इथं गॅस पेटवलाय, त्यावर आता आपण डाळीचं पातेलं ठेवूया. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पालकची तयारी करून घेऊया. पालक स्वच्छ निवडून कापून घेऊया. डाळीला उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून डाळ आपण चांगली शिजवून घेऊया. इथं डाळ अर्धवट शिजत आली आहे. यामध्येच आता आपण एक बारीक कापलेला टोमॅटो टाकूया. यातच आता आपण पाववाटी शेंगदाणे पण टाकूया. आता यामध्ये आपण 1.5 चमचा हळद टाकूया. मी इथं एक पेंडी पालक बारीक कापून स्वच्छ धुवून घेतला आहे. आता हा पालक आपण डाळीमध्ये टाकूया. डाळीला चांगली उकळी आली आहे. या उकळीमध्येच आता आपण पालक टाकूया. डाळ आणि पालक आता आपण चांगले मिक्स करून घेऊया. डाळ आणि पालक आपल्याला 15 मिनिटं अजून चांगले शिजवून घ्यायची आहे. डाळ त्याच्यामध्ये पूर्ण गळली पाहिजे. डाळीला उकळी आली आहे. आता आपण गॅस बारीक करूया आणि डाळ चांगली शिजवून घेऊया.
इथं डाळ आणि पालक चांगली शिजली आहे. तुम्ही बघू शकता डाळ पूर्ण त्याच्यामध्ये विरघळली आहे आणि पालक पण खूप छान शिजला आहे. त्याचा कलरही चेंज झाला आहे. आता आपण डाळीचं पातेलं खाली उतरून घेऊया आणि दुसरं पातेलं ठेवून त्यामध्ये फोडणी देऊया. इथं पातेलं गरम झालंय. आता यामध्ये आपण 3 पळी तेल टाकून घेऊया. पातेलं गरम झालंय. यामध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकूया, 1 चमचा जिरे टाकूया. मी इथं 10-12 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्या आहेत, त्या पण आपण या तेलामध्ये टाकूया. लसूण चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसणाच्या फोडणीमुळे गरगट्याला खूप छान चव येते. लसूण आता आपला चांगला भाजला गेलाय. यामध्येच आता आपण चटणी टाकूया. मी इथं घरगुती कांदा लसूण चटणी 2.5 चमचे वापरली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. चटणी चांगली परतून झाली, यामध्येच आपण शिजवलेली डाळ आणि पालक टाकूया. बघा डाळ आणि पालक किती मस्त शिजले आहे. डाळ पूर्ण त्याच्यामध्ये गळली आहे. गरगट्याला मस्त अशी फोडणी बसली आहे. गरगटा आता चांगला मिक्स करून घेऊया. बघा गरगट्याला किती मस्त कलर आला आहे.
आता आपण आवश्यकतेनुसार गरगट्यामध्ये पाणी घालूया. मी इथं 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. गरगटा आता चांगला मिक्स करून घेऊया आणि या गरगट्यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकूया. शेंगदाण्याचा कूट गरगट्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया आणि गरगट्याला एक चांगली मस्त अशी खळखळून उकळी काढून घेऊया. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. इथं गरगट्याला चांगली उकळी आली आहे. इथं आपला गरगटा बनून तयार झाला आहे. हा गरगटा आपण भाताबरोबर किंवा चपाती भाकरी चुरून त्याच्यावर हा गरगटा घेऊन आपण मस्त असा खाऊ शकतो. चला तर आता आपण गरगटा सर्व करूया. बघा किती मस्त घट्टमुट्ट असा गरगटा तयार झाला आहे. त्याला कलरही खूप छान आला आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.